देशमुख. माझा मुलगा ह्या स्कूलमध्ये नाही आहे, अदर स्कूलचा आहे. पण मी ही ज्यावेळेस मॅडम माझ्या शेजारी राहतात, त्यांचा मुलगा इथे आहे, त्यांनी मला ज्यावेळेस ही कल्पना दिली त्यावेळेस मला म्हणजे मी ह्याची शाळा आठ दिवसासाठी बुडवून इकडे पाठवलेला आहे, म्हणजे त्याला सुट्टी नाही आहे. पण मग कारण की आपली संस्कृती त्याला स्वतःचं प्रोटेक्शन करता यावं, मग जुन्या रूढी त्याला कळाव्या या उद्देशाने मी त्याला इकडे पाठवलेला आहे. आणि खरंच हा उपक्रम इतका छान आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये त्याला पुढे जाऊन उपयोग होईल.
खरंच हे शिबिर जे आहे ते मी मला असं वाटलं होतं की की सुट्टीमध्ये मुलं काय करणार, खेळणार, मोबाईल बघणार असं मला वाटलं, म्हणून मी त्याला हे शिबिरात पार्टिसिपेट केलं. पण खरंच मी जेव्हा ऐकलं, बघितलं तेव्हा खरंच म्हणजे कौतुक करण्यासारखंच आहे सगळं, म्हणजे शब्दात मला व्यक्त करता येत नाहीये. खूप छान, thank you.
मला एक म्हणजे बदल सांगायचा आहे मुलांच्या मध्ये झालेला, कारण मुलांना हे फिल्मी आणि हेच फक्त माहिती आहे इतिहास. आपल्याला प्रॅक्टिकल म्हणजे जो ॲक्च्युअल इतिहास आहे तो तुम्ही मुलांना असं सांगताय आणि किती प्रयास करून ते फिल्मी दाखवतात आणि मुलं तेच बघतात, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नाही. आता हे जे तुम्ही स्पॉट सांगितले ते त्यांनी प्रत्यक्ष जाऊन ज्यावेळेस ते बघतील, आणि आपण म्हणतो स्थलाचा पण काही त्या म्हणजे त्या मातीचा गुणधर्म पण असतो, त्या जागेचा तो गुणधर्म पण त्यांच्यामध्ये थोडासा बिंबेल असं मला वाटतं की आपण कुठल्या याच्यातून स्वातंत्र्यातून आपण किती मोलाने हे मिळवलंय आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीचं इझी इझी खूप त्यांना मिळालेले आता सध्या ह्या पिढीला, म्हणजे लहान मुलांना, तर त्याच्यामुळे त्यांना ते व्हॅल्यू करता येत नाही. म्हणजे शिवाजीचं हे नाव घेताना सुद्धा त्यांच्या अंगावर असं एक स्वाभिमान आला पाहिजे किंवा एक मोठं त्यांना वाटलं पाहिजे की आपण हे कोणाच नाव घेतोय, हे जाणीव झाली पाहिजे त्यांना. तर मला असं वाटतं की ही सुरुवात खूप छान झालेली आहे. तर ज्या ज्या वेळेस पुढे पण असे प्रोग्राम असतील त्यावेळेस आम्ही असूच त्याच्यामध्ये, याच्याबद्दल शंकाच नाही. धन्यवाद.
म्हणजे शिवाजी महाराजांची जी गारद त्यांना जे सुरू झालं आज ते कदम, तर ही जी सुरुवात आणि आता तुम्ही कथाकथनातून सांगताय, गोष्टी लहानपणी ऐकल्या होत्या, पण शिवाजी महाराजांसारखा राजा होणं आणि आम्ही त्या महाराष्ट्रात असणं हा आमचा स्वाभिमान. आणि दुसरी गोष्ट, इतके शूर सरदार ज्यांनी स्वतःच्या प्राणाची सुद्धा कधीही पर्वा नाही केली, अशा सरदारांचा इतिहास परत एकदा पाहणं ही आमचं सौभाग्य आहे. तर याबद्दल सुनील सर सर तुम्ही सगळ्यांचं, शाळेचं आम्हाला खरोखर आभार मानायचे की परत एकदा आम्हाला इतिहास जगता येतोय, त्याबद्दल धन्यवाद.